समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ पलूस येथे पलूस तालुका भीम अनुयायी यांच्या वतीने मुक मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. परभणी येथे झालेली संविधान शिल्पाची तोडफोड व भीम अनुयायी संविधान प्रेमी सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा न्यायालयीन कोठडीमध्ये झालेला संशयास्पद मृत्यू या घटनांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी पलूस तालुक्यातील भीम अनुयायी यांच्या वतीने बुधवार दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता संविधानिक मुकमोर्चा काढण्यात आला. पलूस येथील मुख्य चौकामध्ये असलेल्या छत्रपती शिवरायांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या संविधानिक मुकमोर्चाला सुरुवात झाली. पलूस येथील मुख्य रस्त्यावरून नवीन बस स्थानकाजवळ असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक स्थळापर्यंत हा मूक मोर्चा काढण्यात आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. यावेळी विविध गावातून आलेल्या भीम अनुयायींनी परभणी येथे घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करीत अशा घटना घडण्यास सरकारच जबाबदार असल्याचा आरोप करीत प्रशासनाप्रती आपला रोष व्यक्त केला. त्यानंतर आपल्या मागण्यांचे निवेदन पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील यांना तसेच पलूस तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या नावे पलूस नायब तहसीलदार आसमा मुजावर यांना देण्यात आले. यावेळी पलूस तालुक्यातील विविध गावातून भीम अनुयायी मोठ्या संख्येने पलूस येथे दाखल झाले होते.
संविधानाची विटंबना करण्यात आली, त्या देशद्रोही न म्हणता माथा फिरू म्हणलं गेलं, तर त्याला देशद्रोही घोषित करावा. आणि त्यानंतर आंबेडकर चळवळीतील संविधान मानणारे सोमनाथ सूर्यवंशी आमचे वडार समाजाचे बांधव तिथं असताना त्यांना घरात घुसून अटक करण्यात आली आणि तिथल्या पोलीस प्रशासनानं त्यांना अमानुषपणे मारण्यात आलं, त्यात त्यांचा मृत्यू झाला. आज पलूस तालुक्यामध्ये मी वडार महाराष्ट्र संघटना असेल, RPI असेल, यांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहतो. आणि ज्या अधिकाऱ्यांनी हा नालायकपणा केला तो पहिल्यांदा त्यांनी त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी आहे सरकारला. आणि अशा लोकांची खरोखर त्यांना त्या पदावरून हक्कलपट्टी करून त्यांना गाढवावरून धिंड काढली पाहिजे. पण आज अविनाश काळबाग अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली मूक मोर्चा काढण्यात आला. आज फक्त आम्ही मूक मोर्चा करतोय, जर त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर मी वडार महाराष्ट्र संघटना असेल, RPI असेल यांच्यावर तीव्रपणे आंदोलन आम्ही करू. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिल्यांदा मी महापुरुषांना वंदन करून जे परभणीमध्ये जे घटना घडली आहे ते निंदनीय आहे. संविधानाची असे जर मोडतोड होत असेल तर त्यांच्या अट्रॉसिटीसारखं नाही तर देशद्रोहाचं गुन्हा करावं असं मी राष्ट्रीय चर्मकार संघाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
पलूस तालुक्यातील भीम अनुयायांच्या वतीनं आज आपण जाहीर असा संविधानिक मूक मोर्चा आज आपण आयोजित केला होता. आज आपण परभणी येथे घडलेल्या संविधानावर जो हल्ला झाला, ज्या व्यक्तीला संविधानावर हल्ला त्या संविधानाची मोडतोड केल्यानंतर ज्या व्यक्तीला तुम्ही मातेपेरू घोषित केलं, खरं तर तो मातेपेरू नसावा, त्याला त्याच्या पाठीमागं कोणाचा तरी हात असण्याची दाट शक्यता आहे. आणि आज आम्ही महाराष्ट्रातील सर्व भीम अनुयायी प्रत्येकजण आपापल्या तालुक्यामध्ये आज त्या संविधानावर घडलेल्या संविधानाच्या निषेधात आज आम्ही सर्वजण जमा झालेलो आहे. आणि आजपर्यंत आपण बघितले की कायमस्वरूपी संविधानावर जर घाला झाला तर फक्त भीम अनुयायीच त्यासाठी जागे होत आहेत. खरं तर आज पाहता भारत देशाचा असा पवित्र असा ग्रंथ असणारं संविधान, या संविधानाला सर्व समाज असतील किंवा सर्व पक्ष असतील, मोठे मोठे पक्ष असतील, या सर्व पक्षांनी या झालेल्या कृतीचा निषेध व्यक्त करायला पाहिजे होता. पण खरं म्हटलं तर महाराष्ट्रात बघितलं तर फक्त यामध्ये भीम अनुयायी सर्वांमध्ये पुढे येत आहेत आणि संविधानाची जोपासना करतायत. हे संविधान फक्त भीम अनुयायीसाठीच असं आहे का, हा माझा महाराष्ट्राला सवाल आहे. हे संविधान फक्त SC समाजासाठीच आहे का, हा माझा महाराष्ट्राला सवाल आहे. आज आपल्या देशामध्ये विविधतेने नटलेला देश आहे. आज या देशात हजारो धर्म आहेत, हजारो जाती आहेत. या जातीमधला फक्त SC समाजच आज पुढे येऊन संविधान जपतोय का, यासाठी विचारणा आज आम्ही महाराष्ट्रातल्या गृहमंत्र्यांना करणारच आहोत, तसेच मुख्यमंत्र्यांना पण आम्ही करणार आहोत. आज जर अशाच प्रकारे जर महाराष्ट्रातल्या देशातल्या संविधानावर जर हल्ले होत असतील तर आज आम्ही कदापि हे खपवून घेतलं जाणार नाही. आज आम्ही निषेध हा मूक मोर्चा म्हणून केलाय, कारण आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत आणि संविधानानुसारच आम्ही आज मूक मोर्चा केलाय. कुठल्याही व्यक्तीला त्रास दिलेला नाही, कुठल्याही बाजारपेठेला आम्ही त्रास दिलेला नाही. याच्या पुढे जर नंतर संविधानावर कोणत्याही पद्धतीचा जर हल्ला होत असेल तर आम्ही इथून पुढचा मोर्चा हा एकदम क्रूर पद्धतीचा व महाराष्ट्र ठप्प करण्याचा मोर्चा आम्ही इथून पुढे करू, एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.